सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो आहे. मित्रांनो, राज्य सरकारद्वारे, महाराष्ट्र शासनाद्वारे महिलांच्या सशक्तीकरणाकरिता जी योजना, महिलांना आधार देण्याकरता, महिलांना मजबूत करण्याकरता, मजबूतीकरिता महिलांसाठी जी योजना आणलेली आहे ती सर्वांना माहीत आहे, माझी लाडकी बहीण योजना. या योजनांचा फायदा बरेचशा अशा महिला ज्या घेत आहेत. आपण बघतोय की अंगणवाडी केंद्राच्या बाहेर खूप लाईन्स आपल्याला दिसत आहेत, रांगेमध्ये महिला दिसत आहेत. मित्रांनो, सरकारद्वारे खूपच महत्त्वाचा निर्णय, खूप चांगली योजना आणण्यात गेलेली आहे. तरी बहुतांश महिला या योजनेबद्दल शंकेमध्ये आहेत. फॉर्म कसा भरवायचा, कोणकोणते कागदपत्रे लागतात. बहुतांश प्रॉब्लेम म्हणजे असा की ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्याकडे आधार कार्ड अपडेट नसते, उत्पन्नाचा दाखला त्यांनी कसा घ्यावा किंवा राशन कार्ड कसे अपडेट करावे याबद्दल बरेच असे प्रश्न महिलांना आहेत, महिलांना समोर आलेले आहेत. तरी याच्यावर ते अँड्रॉइड मोबाईल आहे, त्या अँड्रॉइड मोबाईलने सुद्धा आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकतो. त्या त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत ही ॲप डाउनलोड करायची आहे. डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर क्रमांक टाकून त्या ठिकाणी ओ टी पी येणार. ओ टी पी आल्यानंतर आपले आधार कार्डच्या माध्यम आधार कार्डवर जे नाव आहे ते नाव आपल्याला टाकायचे आहे. आपल्याला प्रोफाईल बनवायचे आहे आणि प्रोफाईल बनवल्यानंतर आपण हे फॉर्म घर बसल्या कोणताही पैसा खर्च न करता भरू शकतो. त्या ॲपमध्येच आपल्याला सगळं संपूर्ण जे कागदपत्र आहेत ते अपलोड करायचे असतात आणि अशा पद्धतीने फॉर्म आपण घर बसल्याच भरू शकतो. परंतु अजून काही नवीन अपडेट आल्यास मी तुम्हाला अपडेट करणार. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.